25 हजाराची लाच घेताना पोलीस शिपायासह खाजगी इसम अँटी करप्शनच्या ताब्यात. दाखल गुन्ह्यात कलम वाढ न करता अटक न करता जामिनावर सोडण्यासाठी 45,000 रुपये मागून तडजोडी करून 25 हजाराची लाच घेणाऱ्या पोलीस शिपाईसह खाजगी इसमाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतलंय. पोलीस शिपाई सोमनाथ बबन माने, नेमणूक सांगोला पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण व खाजगी इसम अक्षय दत्तात्रय पवार राहणार वाटंबरे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. यातील तक्रारदार याचे मुलाचे विरुद्ध सांगोला पोलीस ठाणे येथे दाखल असलेल्या गुन्ह्यात कलम वाढ न करून अटक न करता जामिनावर सोडण्यासाठी व गुन्ह्याच्या तपासामध्ये मदत करण्यासाठी पोलीस कॉन्स्टेबल सोमनाथ माने, नेमणूक सांगोला पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण व खाजगी इसम अक्षय दत्तात्रय पवार राहणार वाटंबरे यांनी प्रथम 45,000 रुपये लाचेची मागणी केली होती, तशी तक्रार प्राप्त झाली आहे. दिनांक 22/7/2024 रोजी पडताळणी कारवाईमध्ये प्रथम 30,000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 25,000 रुपये लाच रक्कम पोलीस शिपाई सोमनाथ माने यांनी स्वीकारण्याची तयारी दर्शवून सदरची 25 हजाराची लाचेची रक्कम खाजगी इसम अक्षय दत्तात्रय पवार याच्या हस्ते स्वीकारले असल्याचं दोन्ही आरोपीस ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध सांगोला पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण येथे गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे अशी माहिती समोर येते आहे. जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.